सिन्नर येथील एका व्यापाऱ्याला क्रिप्टो करन्सीमध्ये गुंतवणूक करण्याचा आमिष दाखवून तब्बल साडेसहा लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी नाशिक ग्रामीण सायबर पोलिसांनी एका भामट्याला अटक केली आहे. तक्रारदार व्यापाऱ्याशी अनोळखी व्यक्तींनी व्हॉट्सअपवरून संपर्क साधून H T T P S dot double slash trusty coin dot com या वेबसाईटवरून U S D T crypto करन्सीमध्ये गुंतवणूक करण्यास सांगितले. त्याच्या आत्मविश्वासास पात्र ठरून भामट्यांनी विविध बँक खात्यांद्वारे चौसष्ट लाख ऐंशी हजार पाचशे रुपयांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी सायबर पोलीस स्टेशन नाशिक ग्रामीण येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून तपासादरम्यान पोलिसांनी आरोपी अमेय अरविंद जैन, काळेनगर, नाशिक याला अटक केली आहे. तसेच पोलिसांनी फिर्यादीस दोन लाख दोन हजार रुपये परत मिळवून दिले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नागेश मोहिते यांनी त्यांच्या पथकानं केली आहे. सायबर पोलिसांनी नागरिकांना इशारा दिला आहे की अनोळखी लिंक, फोन कॉल्स किंवा गुंतवणुकीच्या प्रस्तावांवर विश्वास ठेवू नका. आपली बँक आणि वैयक्तिक माहिती कुणालाही देऊ नका आणि फसवणूक झाल्यास तात्काळ एकोणीसशे तीस किंवा एकोणीसशे पंचेचाळीस या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधावा.
सिन्नर येथील एका व्यापाऱ्याला शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यास सांगण्यासाठी व्हॉट्सअपवर एका अनोळखी व्यक्तीने संपर्क केला. त्यांचा विश्वास संपादन करून व्हॉट्सअपच्या वर एक लिंक पाठवली. त्या लिंक ओपन करून त्याच्याद्वारे एक ॲप डाउनलोड करण्यासाठी सांगितलं. विनासेन बिनान्स म्हणून एक ॲप आहे. त्या ॲपच्या माध्यमातून शेअर मार्केटमध्ये क्रिप्टोकरन्सीच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट करण्यासंदर्भातली माहिती दिली. त्याच्यावर विश्वास ठेवून फिर्यादीने साधारणतः चौसष्ट लाख ऐंशी हजार रुपये त्याच्यामध्ये गुंतवणूक केलेली आहे. परंतु त्याला लागलीच ही माहिती समजली की माझी काहीतरी फसवणूक होते आहे. त्यांनी तात्काळ सायबर पोलीस स्टेशन या ठिकाणी संपर्क साधला. सायबर पोलीस स्टेशनने तात्काळ दखल घेऊन याबाबतचा गुन्हा दाखल केला आणि अपहरित रक्कम रकमेपैकी दोन लाख दोन हजार रुपये हे आतापर्यंत जप्त करण्यात आलेले आहेत. या संदर्भातील तपास सायबर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री नागेश मोहिते हे करत आहेत. या बाबतीमध्ये नागरिकांनी असल्या स्वरूपाच्या जे फेक ॲप आहेत किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून अशा अनोळखी व्यक्तीकडून कुठलीही लिंक येत असेल तर ती ओपन करू नये. या बाबतीमध्ये कुठंही अशा स्वरूपाची इन्व्हेस्टमेंट होत नाही, ते करण्याचा प्रयत्न करू नये. त्याचबरोबर बँकेकडून किंवा इतर आर्थिक संस्थाकडून कुठल्याही स्वरूपाची माहिती ही ओ टी पीच्या माध्यमातून किंवा इतर गोष्टी मागण्यात आली तर त्याबाबत फोनवर कुठलीही माहिती देण्यात येऊ नये. धन्यवाद.